बघा, नवीन घर घेतलंय आणि त्या घराबद्दल कोणी जर तुम्हाला काय बोलत असेल तर त्याच्यावर ना पन्नास टक्के विश्वास ठेवा. कारण सांगतो तुम्हाला, एक महिला होती, तिनं नवं घर घेतलं होतं आणि तिला कोणीतरी सांगितलं होतं की अर्ध्या रात्री जर तुला आवाज आला तर त्या आवाजाला ऐकून तू उठू नको आणि त्या आवाजाकडे जाऊ नको. या महिलेने ऐकलं नाही. मग ती त्या घरामध्ये शिफ्ट झाल्याच्या नंतर हिला कम्प्लिटली एका महिन्याच्या नंतर एक आवाज यायला लागला अर्ध्या रात्री हसण्याचा. आता ही महिला उठली आणि बघायला लागली की कोण हसते माझ्या घरामध्ये, कारण की घरामध्ये तर मी एकलीच आहे. तर त्या आवाजाच्या पाठीमागे गेली तर तो आवाज छतावरून येत होता. ही महिला टॉर्च लावते आणि छतावर जाते, बघते तर एक तुटलेला पिल्लेर होता छतावर. त्या पिल्लेरच्या शेजारी एक छोटीशी मुलगी होती जिचा चेहरा फार भीतीदायक होता. ती वाकून हिच्याकडे बघत होती. आता ही तिच्याकडे जाती त्यावेळेस ती जी मुलगी आहे ती पिलेरच्या पाठीमागं अशी लपते आणि जेव्हा ही मुलगी तिथं जाते, ही बाई जात जाते आणि बघते तर त्या पिलेरच्या पाठीमागं कुणीही नसतं. त्यावेळेस तिच्या पायाखालची जमीन सरकते आणि हिला समजतं की बापरे बाप, भयंकर प्रकार आहे. तेव्हा ही ते घर सोडून पळते. आता माझं खोटं वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या समोर आहे.
Muhammad Rasulullah. Asyhadu an la ilaha illallah wa asyhadu anna Muhammadar Rasulullah. La ilaha illallah, Allahu Akbar. Allahu Akbar, Allahu Akbar, ya Allah. Ya Allah, astagfirullahaladzim.